मित्रांनो, सरकारने अशा योजना काढल्या, लाडका भाऊ योजना काढली, लाडकी बहीण योजना काढली. तर अशा तुमच्या लाडक्या बहिणीला गिफ्ट करण्यासाठी आपल्या श्री गणेशमध्ये भरपूर असा स्टॉक आम्ही अवेलेबल केलेला आहे. आणि हे विसरू नका मित्रांनो, पन्नास हजाराच्या खरेदीवर, हा मित्रांनो फक्त पन्नास हजाराची खरेदी तुम्ही अशी गिफ्ट मिळवू शकता. आणि तुम्हाला जर नवीन दुकान टाकायचं असेल, नवीन शॉप ओपन करायचं असेल तर मित्रांनो फक्त दहा हजाराच्या फक्त दहा हजारामध्ये श्री गणेशमध्ये फक्त दहा हजारामध्ये तुम्ही स्वतःचं दुकान टाकू शकता, घरगुती व्यवसाय सुरू करू शकता. तर मित्रांनो, ज्यांना कुणाला आपल्या शॉपला यायला शक्य असेल त्यांनी आपल्या शॉपला या, आणि ज्यांना कुणाला शॉपला येणं शक्य नसेल त्यांनी तुम्ही ऑर्डर पण ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. तर मी तुम्हाला एकदा आमचा संपूर्ण एकदा श्री गणेशचा स्टॉक दाखवतो, किती आमच्या आमच्याकडे स्टॉक अवेलेबल आहे. तर मित्रांनो, असा भरपूर असा स्टॉक अवेलेबल आहे आमच्या इथे. तर चला तर मी तुम्हाला आमचा स्टॉक दाखवतो, चला. आपल्या इथे रक्षाबंधन निमित्त हे बघू शकता, आता नवीनच फ्रेश माल उतरलेला आहे आम्ही आता रक्षाबंधन निमित्त बघू शकता तुम्ही, हे संपूर्ण फ्रेश माल उतरलेला आहे. तर याची मार्केटमध्ये प्राइस चारशे ते पाचशे रुपये आहे. तर आपल्या SHREE GANESH WHOLESALE SADI DEPO येथे याची प्राइस फक्त दोनशे तीस रुपये आहे. तर मी नुसतं बोलतच नाही, तर तुम्ही माल पण बघू शकता, एवढा संपूर्ण याच्यामध्ये क्वालिटी आहे, याच्यामध्ये कलर पण आहेत आणि डिझाईन पण आहेत. तर नुसतं बोलत नाही मी, तर रेट पण जाणून घ्या तुम्ही. श्री गणेशमध्ये आल्यावर तुम्हाला कळेल की आमचे इथे रेट किती स्वस्त स्वस्त आहेत आणि बाहेर मार्केटला याचा रेट चारशे ते पाचशे रुपये आहे. तर आपल्या श्री गणेशमध्ये मित्रांनो आणखी एकदा ऐका, आपल्या श्री गणेशमध्ये याचा रेट फक्त दोनशे तीस रुपये आहे. तर नक्की आपल्या शॉपला या आणि भरपूर अशी खरेदी करा आणि गिफ्ट पण घेऊन जा.